महाराष्ट्रामध्ये मराठी अमराठी वाद आता पुन्हा सुरू झालेला आहे. कल्याणमधली घटना आहे. कल्याणमध्ये मराठी अमराठी वाद पेटला. किरकोळ कारणावरून हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये वाद झाला. लोखंडी रॉडने तुंबळ हाणामारी झाली. एकाची प्रकृती यात चिंताजनक असल्याचं म्हणलंय. धूप लावण्याच्या कारणावरून काही जणांमध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालंय. या हाणामारीत लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीमध्ये अभिजित देशमुख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संदर्भात अखिलेश शुक्लाला आता ताब्यात घेण्यात आल्याची बातमी समोर येते आहे. अखिलेश शुक्ला याच्यावर आरोप करण्यात आलेले आहे. आता या संपूर्ण वादाची नवी अपडेट समोर येते आहे. हा वाद आता अधिक तीव्र झालेला आहे. या संदर्भात काय कारवाई करण्यात आली असं पोलिसांकडून विचारलं पोलिसांना विचारलं जात होतं. त्यावर आता अखिलेश शुक्लाला ताब्यात घेतलेला अशी माहिती समोर येते आहे. ही दृश्य आपण पाहतोय. पोलिसांनी त्याला आता ताब्यात घेतलाय. या संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे सभागृहामध्ये आणि आता त्यानंतर पोलिसांकडून कारवाई करण्यात आलेली आहे. माजोरड्यांचा माज उतरवणार असं थेट इशारा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेला आहे. त्यानंतर आता आपण पाहतोय कारवाईला सुद्धा वेग आलेला आहे. या अखिलेश शुक्लाला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. अखिलेश शुक्ला याच्या घराबाहेर धूप लावले होते आणि या धूप लावण्याचा वाद होता, त्यातून हा संपूर्ण इथं संघर्ष झालाय. या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किशोर पगारे जोडले गेले आहेत. किशोर, आता या अखिलेश शुक्लाला ताब्यात घेण्यात आलं असं समजतंय, काय माहिती मिळतीये?
नक्कीच श्रेयस, अखिलेश गुप्ता याला शुक्ला याला आता खडकपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत अटक करण्यात आलेली आहे. आता नुकतंच त्याला दोन मिनिटांपूर्वी इथे आणण्यात आलेलं आहे. आपल्याकडे ते एक्सक्लुसिव्ह व्हिज्युअल्स आहेत, आपण ते आपण शॉर्ट स्क्रीनवर बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाय प्रोफाईल राडा हा जो झाला होता, हिंदी भाषिक विरुद्ध मराठी भाषिक असा जो वाद झाला होता, हा शुक्ला जो आहे तो मंत्रालयात कामाला आहे, एम टी डी सी या अंतर्गत त्या खात्यात कामाला आहे.
हम्म
तो नारंगी दिवा लावायचा आणि त्यानंतर लोकांना दादागिरी करायचा आणि या दादागिरीच्या अंतर्गत कुठेतरी मराठी भाषिकांना त्रास होत होता. त्याचं रूपांतर अठ्ठेचाळीस तासापूर्वी एक मोठ्या हाणामारी झालं आणि त्यानंतर बाहेरचे गुंड आणून त्याने इथे या सोसायटीमध्ये, हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये मराठी कुटुंबाला मारहाण केली होती. त्यात करगुटकर कुटुंब जे आहे त्यांनी विरोध केला होता की त्याची शुक्लाची जी बायको आहे ती धूप लावायची. त्यांनी सांगितले की आम्हाला त्रास होतोय, परंतु हा त्रास होत असतानाही यांनी दादागिरी केली. त्यामध्ये देशमुख कुटुंबामध्ये पडला आणि देशमुख कुटुंबाच्या अभिजित देशमुख या तरुणाला मात्र भरपूर मारहाण झाली. तो आता ऍडमिट आहे.
हम्म
त्यामुळे जवळजवळ तीन जण जखमी झालेले आहेत. त्यांना किरकोळ जी मार्गावर इतरांनाही लागलेले आहे आणि ह्या हाणामारीचं रूपांतर एक मराठी भाषिक विरुद्ध हिंदी भाषिक असं झालेलं आहे. परंतु कुठेतरी मराठी भाषिकांना अर्वाच्य भाषेत शिव्या वगैरे दिल्या होत्या. हे सर्व जे व्हिडिओ जे व्हायरल झाले होते त्या अंतर्गत समोर आलेला आहे.
हम्म हम्म.
त्यानंतर आता स्वतः डीसीपी झेंडे यांनी जास्तीत जास्त मेहनत घेऊन खडकपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत त्यांना आता अटक केलेली आहे.
हम्म.
डीसीपी सुद्धा आता इथे आलेले आहेत, एसीपी सुद्धा आलेले आहेत आणि या अंतर्गत आता
याला ताब्यात घेतलंय असं समजतंय. अखिलेश शुक्लाला काय गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, काय कारवाई नेमकी त्याच्यावर होणार आहे आणि न्यायालयात हजर केलं जाणार आहे का, त्या संदर्भात काय माहिती मिळते का? पोलिसांनी या संदर्भात काय जानकारी दिली आहे?
ते आतापर्यंत आता पोलीस तर बोलले नाहीत नाही, परंतु खडकपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आता त्याला अटक केलेली आहे आणि खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याला आणलेलं आहे आणि आणल्यानंतर आता त्याच्यावर पुढील काय कारवाई होती हे पोलीस सांगतील.
हम्म.
मात्र तीनशे सात हे कलम लावण्यात आलेलं आहे. मार जीव जीव मारण्याची धमकी जी दिली होती आणि जीव मारण्याचा प्रयत्न केला होता या अंतर्गत तीनशे सात कलम सुद्धा जे लावलेला आहे.
जी जी हम्म.
एकशे नऊ कलमाची मागणी होत होती ती पण सुद्धा ती मागणी होईल, कारण की आतापर्यंत जे कलम लावले होते त्या अंतर्गत पोलीस प्रशासनातर्फे जो लांडगे एपीआय होते त्यांच्यावर नागरिकांनी आक्षेप घेतला होता की त्यांनी सहकार्य केलं नव्हतं.
हम्म. हम्म. ठीक. या संदर्भातले किशोर मी जरा तुम्हाला थांबवतो.
त्या लांडगेंनी जवळजवळ
हे जखमी धीरज देशमुख या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया आपल्याकडे आहे, ती प्रेक्षकांना दाखवतो, त्यानंतर आपण चर्चा पुन्हा कंटिन्यू करूयात.